महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर पोलीस ठाणे हद्दीत खुलेआम विकला जातो प्रतिबंधित गुटखा, व्हिडिओ कॅमेऱ्यात झाला कैद, अंमली पदार्थ विक्रीचाही संशय, पोलिसांचे मात्र दुर्लक्ष. सातपूर पोलीस ठाणे हद्दीतील कायदा व सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीने गंभीर प्रश्न निर्माण करणारी धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. सातपूर अंबड लिंक रोडवरील बजरंग नगर स्टॉपजवळील एका टपरीत खुलेआम महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेला गुटखा विकला जात असल्याचे कॅमेरा स्पष्टपणे कैद झाले. सदर टपरीत दररोज मोठ्या प्रमाणावर गुटखा आणि तंबाखूजन्य पदार्थ विक्री होत असल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी दिली असून या ठिकाणी अंमली पदार्थाची देखील विक्री सुरू असल्याची जोरदार चर्चा परिसरात आहे. त्यामुळे या टपरीच्या माध्यमातून युवकांना नशेच्या गर्तेत ढकलले जात असल्याचा गंभीर आरोप नागरिकांकडून केला जात आहे. दरम्यान सातपूर पोलीस ठाणे हद्दीत मागील काही दिवसात खून, दरोडे, मारामाऱ्या आणि चोरीचे प्रकार वाढलेले दिसत आहेत. अशा गुन्ह्यांना चालना देणारा एक प्रमुख घटक म्हणजे अंमली पदार्थांचा वाढता वापर, असा दावा सामाजिक कार्यकर्त्यांनी केलाय. तरीही संबंधित टपरीवर प्रतिबंधित गुटखा विक्री सुरू असून पोलीस प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याचे स्पष्ट दिसत आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. या पार्श्वभूमीवर सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ अधिकारी आणि नाशिक पोलीस आयुक्त यांनी याकडे गांभीर्याने लक्ष देत त्वरित छापा टाकून संबंधितांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. या प्रकरणात सातपूर पोलिसांकडून नेमकी काय भूमिका घेतली जाणार आणि प्रतिबंधित पदार्थ विक्रीच्या साखळीमागील राखीव हात कोणाचा आहे, ही आगामी कारवाईनंतर स्पष्ट होईल अशी चर्चा सध्या जोरात सुरू आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, सातपूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.